शेतकऱ्यांनो आत्महत्या करू नका, दोन चार मंत्र्यांना कापा, नागपुरात रविकांत तुपकरांचे आक्रमक भाषण. मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या शेतकरी मित्र या विश्वसनीय अशा यूट्यूब चॅनलवर. आणि मित्रांनो, शेतकरी नेते रविकांत तुपकर यांचं एक विवादित भाष वक्तव्य त्यांनी केलेलं आहे की शेतकऱ्यांनो तुम्ही स्वतः आत्महत्या करू नका, दोन चार मंत्र्यांना कापून टाका, कसे नुकसान भरपाईचे पैसे मिळत नाहीत ते पाहायला जाईल. तर मित्रांनो, हे संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आणि विश्वसनीय माहिती पाहायला मिळेल. मित्रांनो, शेतकरी हे त्यांच्या स्वतःपुरते कर्जबाजारी झालेले नाहीत, तर सरकारच्या चुकीच्या धोरणांमुळे कर्जबाजारी झाले आहेत. त्यामुळे कर्जमुक्ती हा आमचा नैतिक अधिकार आहे आणि ती मान्य झाल्याशिवाय आम्ही माघारी जाणार नाही, असं शेतकरी नेते रविकांत तुपकर म्हणाले. शेतकऱ्यांना आत्महत्या करू नका, आमदार नव्हे तर दोन चार मंत्र्यांनाच कापा, पण मागे हटू नका, असंही ते म्हणाले. माजी आमदार बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली नागपूरमध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी आणि इतर मागण्यांसाठी मोठं आंदोलन उभं केलं आहे. त्यावेळी आंदोलकांना संबोधित करताना तुपकरांनी राज्य सरकारवर टीका केली. सरकारचं नाक दाबल्याशिवाय सरकारचं तोंड उघडणार नाही. राज्यात जातीचा मोर्चा निघाला तर सरकार आंदोलनाच्या ठिकाणी येतं, मग आमच्या मातीच्या मोर्चाला तुम्ही का येऊ शकत नाही? आम्ही तुमच्या दारात येणार नाही, तर तुम्हाला आमच्याकडे चर्चा करायला यावं लागेल. सरकारने निवडणुकीच्या आधी कर्जमाफीची घोषणा केली होती, आता त्याला एक वर्ष झाले तरी त्यावर काहीच बोलत नाहीत. आम्ही काही भीक मागायला आलो नाही, तर कर्जमुक्ती ही आमची मागणी आहे, कर्जमुक्ती हा आमचा नैतिक अधिकार आहे, असंही ते म्हणाले. केंद्र सरकारने सोयाबीन निर्यात केली नसल्याने त्याचा फटका शेतकऱ्यांना बसत आहे. सोयाबीनची निर्यात केल्यास त्याला आठ हजार भाव मिळेल. कापूस आयातीपेक्षा कापूस निर्यात करा. आमच्यामुळे आमच्या आम तुमच्यामुळे आमच्यावर कर्ज झालं आमच्यामुळे आमच्यावर कर्ज झालं नाही, तर तुमच्या धोरणांमुळे आम्ही कर्जबाजारी झालो आहे. तुम्ही कापूस ऊस शेतकऱ्यांना तुटला लुटला आणि आम्ही कर्जबाजारी झालो. शेतकऱ्यांच्या पिकांना भाव मिळत नसल्याने मुलांचे लग्न होत नाहीत, हे एक मोठं संकट निर्माण झालं आहे. नेपाळमध्ये जसं मंत्र्यांना हाणलं ना, ते मंत्री देश सोडून पळून गेले. नागपूरनंतर पुढचा टप्पा मुंबई ठेवा, त्या नालायकांना आपण बाहेर काढू. माझ्यावर शंभर केसेस दाखल आहेत. पोलिसांच्या बंदुकीच्या गोळ्या कमी पडतील, पण नागपूरमध्ये शेतकऱ्यांच्या छाती कमी पडणार नाहीत. आम्ही काही फक्त बोलबच्चन नाही, आम्ही जे बोलतो ते करतो. लोक म्हणतात की शेतकऱ्यांचे मजबूत संघटन होऊ शकत नाही, पण तुम्ही दाखवून दिलं की शेतकरीही एकत्र येऊ शकतात. इथून पुढे आत्महत्या करायच्या नाहीत. कितीही संकट आलं तरी जीवन संपवायचं नाही. बच्चू भाऊंनी सांगितलं की आमदाराला कापा, मी त्या पुढे जाऊन सांगतो की दोन चार मंत्र्यांनाच कापा, पण आता मागे हटायचं नाही, मरायचं तर अजिबात नाही. युद्धामध्ये काही झालं तर नेत्याचा आदेश शिरधा शिरसामंध्य असतो, त्यामुळे इथले नेते जो काही आदेश देतील त्यांची अंमलबजावणी करा. घरी फोन करून सांगा, कर्जमाफी केल्याशिवाय माघारी येणार नाही. त्यामुळे आता सरकार कसं चर्चेला येत नाही ते आपण पाहूच. शेतकऱ्यांची एकजूट झालेली वर्जमूर सोडू नका. इंग्रज माजले म्हणून महात्मा गांधी, भगतसिंहाचा जन्म झाला. अण्णा हजारेंनी आंदोलन केलं म्हणून केजरीवाल दोन तीन वेळा मुख्यमंत्री झाले. आता राज्यातील सरकार माजलं म्हणून इथले नेते जन्माला आले आहेत असं समजा.